सुरू करण्यापूर्वी एक खोल श्वास घ्या आणि स्वतःला एक सिंपल पण पॉवरफुल प्रश्न विचारा. काय माझ्या मेहनतीची खरी व्हॅल्यू मला मिळते आहे की मी फक्त सर्व्हाइव्ह करत आहे? मी एवढं कमावते आहे का की लाईफ चांगल्या प्रकारे चालू शकते, की फक्त समहाव वेळ निघून जातोय? दर सकाळी लाखो वर्कर्स लवकर उठतात, आपला वेळ, मेहनत आणि आयुष्य आपल्या कामाला देतात. पण काय आपण जाणता की आपला हक्क काय आहे? काय आपण जाणता की आपणास जे मिळत आहे ते तेच आहे जे ॲक्च्युली मिळायला हवं? आज मी आपल्याला सांगते. आपण ही सारी कन्फ्युजन डिस्कस करणार आहोत. आपण डिकोड करणार आहोत ते तीन पॉवरफुल टर्म्स जे आपली फायनान्शियल रियालिटी डिसाईड करतात. पहिलं मिनिमम वेज, दुसरं फेअर वेज आणि तिसरं Floor Wage. आणि शेवटी मी सांगणार आहे की न्यू wage code आल्यावर खरंच आपल्यासाठी काय बदलतं. चला, या जर्नीची सुरुवात करू. सर्वात आधी मिनिमम वेजपासून. मिनिमम वेज हा आपला नॉन नेगोशिएबल लीगल राईट आहे. तर मिनिमम वेज तो अमाऊंट आहे जो एम्प्लॉयरनी द्यायलाच हवा. हे अगदी स्पष्ट आहे. मस्ट पे, should pay किंवा आयडियली पे नाही, एकदम नाही चालणार. हे आहे मस्ट पे आणि हे आपली स्टेट गव्हर्नमेंट फिक्स करते स्किल लेवल आणि शहरातील लिव्हिंग कॉस्टच्या बेसिसवर. काय आपण जाणता की आपल्या जॉबचा मिनिमम वेज आपल्या स्टेटमध्ये किती आहे? आणि जर आपल्या सॅलरीमध्ये 1 रुपयानीही कमी असेल, तर काय आपण जाणता की ते चॅलेंज कसे करायचे आणि कुठे करायचे? वैसे याचा सोर्स आपणास न्यू वेज कोडच्या सेक्शन 6 आणि 8मध्ये मिळेल. आता आपला दुसरा टर्म आहे fair wage, your wage with dignity. Fair wage तो वेज आहे जो मिनिमम वेजपेक्षा जास्त असतो. हे फक्त सर्व्हायवल नाही, हे आपल्या डिग्निटीबद्दल आहे आणि यात येतं आपला लिव्हिंग कॉस्ट, इंडस्ट्री स्टँडर्ड्स आणि एम्प्लॉयरची पेईंग कपॅसिटी. आणि आता आपला तिसरा टर्म, तो आहे floor wage, the national baseline. Floor wage हा वेज कोडचा सर्वात मोठा आणि सर्वात नवा कॉन्सेप्ट आहे. हा एक नॅशनल मिनिमम बेसलाईन आहे जो सेंट्रल गव्हर्नमेंट फिक्स करणार. याचा पर्पस आहे संपूर्ण देशभरात खूप लो वेजेस थांबवणं. पण इथे थोडी निराशा, कारण आतापर्यंत सेंट्रल गव्हर्नमेंटनी Floor Wage फिक्स केलेलं नाही. ₹375 पर डे हे जुने बेंचमार्क्स आहेत. लीगली आतापर्यंत काहीही डिसाईड झालेलं नाही. आता काय आपण जाणता की Floor Wage येऊन गेल्यावर ज्या कोणत्याही स्टेटचा वेज यापेक्षा कमी असेल, त्यांना आपलं मिनिमम वेज रिवाईज करावाच लागेल आणि याचा सोर्स नव्या वेज कोडच्या सेक्शन 9मध्ये मिळेल. आता आपल्यापैकी बरेच जण कदाचित कन्फ्यूज होत असतील की Floor Wage आणि मिनिमम वेजमध्ये काय फरक आहे. चला, अगदी सिंपल पद्धतीने समजून घेऊया. पहिला आधार की फिक्स कोण करतं? Floor Wage central government करते आणि मिनिमम वेज स्टेट गव्हर्नमेंट. दुसरं, याचा पर्पस काय आहे? फ्लोअर वेजचा पर्पस आहे संपूर्ण देशात खूप कमी वेजेस रोखणे आणि मिनिमम वेजचा पर्पस आहे रिजन आणि स्किलच्या आधारे वर्करचा लाईव्हलीहूड सिक्युअर करणं.
तिसरं, व्हेरिएशन कुठे होतं? Floor Wage फक्त काही जिओग्राफिकल झोन्स कन्सिडर करतं आणि minimum wage job, skill, region या सर्व क्रायटेरियावर डिसाईड होतं. लास्टली, या दोन्ही टर्म्समधील रिलेशन काय आहे? मिनिमम वेज कधीही फ्लोअर वेजपेक्षा कमी असू शकत नाही. काय आपण जाणता की जसे जसे Floor Wage notify होईल, ते सर्व स्टेट्स ज्यांचं मिनिमम वेज फ्लोअर वेजपेक्षा कमी असेल, त्यांना आपलं मिनिमम वेज वाढवणं मजबुरी होईल? आता प्रश्न असा की या न्यू वेज कोडमुळे एक वर्कर म्हणून आपल्याला काय फायदा होणार? तर सर्वात पहिला बेनिफिट असा की Floor Wage संपूर्ण देशातील वेज इनइक्वालिटी कमी करेल. दुसरं, ज्यांना कमी मजुरी मिळत आहे त्यांची सॅलरी वाढेल. तिसरं, आता आपल्या सॅलरीला विविध फेक अलाउन्सेसमध्ये वाटून टाकता येणार नाही. PF, bonus, overtime सर्व फेअर पद्धतीने कॅल्क्युलेट होईल. चौथं, आता यात सर्व वर्कर्स आणि एम्प्लॉईज कव्हर होतील, जसे की shop workers, delivery partners, factory workers, guards, contract workers, gig workers, जवळजवळ सर्वच कवर्ड आहेत. पाचवं आणि शेवटचं, हा कायदा लवकर लागू होईल आणि न मानल्यास पेनल्टीजही जास्त देणं लागेल आणि अशा डिस्प्युट्सचं रेझोल्युशन देखील फास्ट होईल. आता आपल्यापैकी बरेच जण कदाचित विचार करत असतील की काय एम्प्लॉयर मिनिमम वेजपेक्षा कमी देऊ शकतो? नो, कधीच नाही. Floor Wage notify झाल्यावर स्टेट्स लोअर वेज सेट करू शकतात? नो, त्यांना रिवाईज करावंच लागेल. Floor Wage officially notify झाला आहे का? नाही, अजून पेंडिंग आहे. आणि नोटिफाय झाल्यावर वेजेस स्वतःहून वाढतील? हो, खास करून लो वेज स्टेट्समध्ये. तर अशा प्रकारे आपण समजून घ्या, minimum wage is equal to your basic legal protection. Fair wage is equal to your right to a dignified life. Floor wage is equal to a national safety line coming soon. आणि जर हा व्हिडिओ आपल्याला हेल्पफुल वाटला आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आणखी पाहायचे असतील, तर कृपया लाईक, शेअर, कॉमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपणास भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसोबत. Stay informed, stay protected.